नमस्कार. देशवासियांना सच्चाई आणि इमानदारीचे डोस देणाऱ्या खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका हॉटेलचे तब्बल 80 लाखांचे बिल वर्ष उलटून गेले तरी दिले नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामुळे संबंधित हॉटेलने मोदींना कायदेशीर कारवाईचा इशाराही दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी राष्ट्रीय व्याघ्र संरक्षण प्राधिकरण आणि पर्यावरण हवामान बदल मंत्रालयाकडून आयोजित करण्यात आलेल्या प्रोजेक्ट टायगरला 50 वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित कार्यक्रमासाठी म्हैसूरला गेले होते. यावेळी पंतप्रधानांनी म्हैसूरच्या रेडिसन ब्ल्यू प्लाझा या आलिशान हॉटेलमध्ये मुक्काम केला होता. मात्र या मुक्कामाचे खाण्यापिण्याचे बिल मोदींनी अद्याप भरलेले नाही. याबाबत वारंवार पाठपुरावा करूनही प्रतिसाद मिळत नसल्याने संबंधित हॉटेल प्रशासनाने मोदींना कायदेशीर कारवाईचा इशारा दिलाय. द हिंदूने याबाबत वृत्त प्रसारित केले आहे. राज्य वन विभागाने आयोजित केलेल्या दौऱ्यासाठी सुरुवातीला 3 कोटींचे बजेट निश्चित करण्यात आले होते. यासाठी वन विभागाला 100% केंद्रीय सहाय्य देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र अतिशय कमी वेळात आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा खर्च 6.33 कोटींवर गेलाय. यासाठी केंद्राकडून 3 कोटी देण्यातही आलेत. मात्र राज्य वन विभाग, पर्यावरण आणि वन मंत्रालयात झालेल्या आर्थिक देवाणघेवाणीनंतरही अद्याप 3.33 कोटी देण्यात आलेले नाहीत. पंतप्रधानांच्या या दौऱ्यासाठी अचानक अनेक गोष्टींचा समावेश करण्यात आला. त्यामुळे या कार्यक्रमाचा खर्च वाढल्याचे समोर आलंय. दरम्यान रेडिसन ब्लू प्लाझाच्या महाव्यवस्थापकांनी 21 मे 2024 रोजी उपवन संरक्षण यांना पत्र लिहून याबाबतची आठवण करून दिली आहे. आता 18% प्रतिवर्ष व्याज दराने पैसे भरा, व्याज म्हणून 12 लाख अधिकचे भरा असे पत्रात नमूद केलेले आहे. 1 जूनपर्यंत बिल न भरल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा हॉटेलने आता दिलाय.